आज मी तुम्हाला सांगणार आहे एका महिन्यात ब्लाऊज कसं शिकायचं, एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप आणि एकाच महिन्यात तुम्हाला ब्लाऊज यायलाच पाहिजे या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर काही मी पॉईंट्स काढून ठेवलेले आहेत आणि ते पॉईंट्स तुम्ही म्हणजे यूज करायचे आहेत आणि त्याप्रमाणेच तुम्हाला तुमची म्हणजे ब्लाऊजची स्वप्न पूर्ण करायचे आहेत, ते ते कसे करायचे आहेत तर चला आपण पाहूया. काही मी पॉईंट्स काढून ठेवलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे हे पॉईंट्स आहेत. तर आपल्याला एका महिन्यात ब्लाऊज शिकायचे आहे अशी मॅजिक ट्रिक वापरा. तर ही मॅजिक ट्रिक काय आहे, तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला माइंडसेट तयार करावा लागेल. पहिली पहिला पहिली स्टेप आहे माइंडसेट तयार करणे आणि दुसरं आपल्याला कोणत्या कारणामुळे शिकायचे आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे. आपल्याला गरज आहे की आवड आहे हे सुद्धा तुम्हाला ठरवायचं आहे. जर गरज असेल तर तुम्ही शिकू शकता, जर आवड असेल तरीही शिकू शकता. आणि चौथी गोष्ट, ह्या दोन गोष्टी जर तुमच्याकडं असतील, तुम्ही जर या गोष्टीमुळे तयार होत असाल ब्लाऊज शिकायला तर तुम्ही नक्कीच एका महिन्यात ब्लाऊज शिवू शकता. असं हे परफेक्ट आता हे आपल्याला जे कारणं आहेत ते आपण या गोष्टीमुळंच शिकणार आहोत की आपल्याला गरज पाहिजे आणि आपल्याला आवड पाहिजे. ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही परफेक्ट एकाच महिन्यात ब्लाऊज शिव शिवू शकता. आता तुम्हाला ऑफलाईन शिकायचं आहे की यूट्यूबवर शिकायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही यूट्यूबवर शिकायचं असेल किंवा ऑफलाईन शिकायचं असेल तर आपल्याला कमी वेळेमध्ये शिकायचे ते कसं, सुरुवातीला स्वतःचं ब्लाऊज तुम्हाला स्वतःच्या ब्लाऊजचीच तुम्हाला स्वतःची ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग शिकायची आहे आणि ती कटिंग एकदम परफेक्ट असावी, एकदम म्हणजे आपल्याला समजून उमजून ती आपण कटिंग करायची आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला शिकायचं आहे. आता ते कसं सुरुवातीला स्वतःच्या ब्लाऊजवरच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, ते पण एकदम पाच ते सहा ब्लाऊज तुम्ही स्वतःचे शिवायचे आहेत. किती, पाच ते सहा ब्लाऊज तुम्ही स्वतःचे जर शिवले तर तुम्हाला मापं कसे घेतात, टिचिंग कसं करतात ते परफेक्ट न सांगताही कळतं. कारण यूट्यूबवर एवढे व्हिडिओ पडलेले आहेत आणि खूप छान छान व्हिडिओ आहेत, पण त्याचं तुम्हाला म्हणजे आपण काय करतो, नुसतं डोळ्याने बघतो आणि म्हणजे सरकवत राहतो, पण आपल्याला नेमकं शिकायचं आहे काय आणि कसं शिकायचं आहे हे जर तुम्ही माइंडसेट तयार केला तर तुम्ही नक्कीच एका महिन्यात ब्लाऊज शिवू शकता.
आता ब्लाऊजचे सर्व सर्वात प्रथम सर्वात प्रथम तुम्ही जर ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे हे एकदम एकच व्हिडिओ तुम्ही चार ते पाच सहा वेळेस पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण उंची कशी घेतलेली आहे. आता उंची उभ्यातून घेतात, याप्रमाणे उंची घ्यायची आहे, याप्रमाणे छाती घ्यायची आहे. आता तुम्हाला याप्रमाणे उंची छाती घ्यायची आहे, याप्रमाणे तुम्हाला उंची घ्यायची आहे. हे तुम्ही एकदा ठरवायचं आहे. तुमच्या समोर जर पेपर असेल तर तुम्ही आता हा जो हा ब्लाऊजचा कपडा आहे तो तर आता पेपर समजा तुम्हाला या साईडने आपल्याला छाती घ्यायची आहे आणि या साईडला आपल्याला उंची घ्यायची आहे. या दोन गोष्टी एकदम परफेक्ट डोक्यात ठेवायच्या आहेत. आणि ते झालं. आता जुनं जे ब्लाऊज असतं ते जुनं ब्लाऊजवरून आपल्याला मापं कसे घ्यायचे, आता मी तुम्हाला दाखवते की जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला मापं कसे घ्यायचे हे तुम्हाला एकदम परफेक्टली एकदम स्टेप बाय स्टेप सांगते. ते तुम्ही समजून घेतलं तर तुम्ही ब्लाऊज शंभर टक्के एका महिन्यातच शिवू शकता, कटिंग करू शकता. तर ते चला कसं ब्लाऊजमधले मापं जे असतात, आता तुम्हाला मी दाखवते ब्लाऊजमधले मापं ते कसे घ्यायचे, सुरुवात कुठून करायची. तर आपण इथं आता हे ब्लाऊज आहे. आता तुम्हाला म्हणजे तुम्हाला काहीच माहीत नाही ब्लाऊजमधलं आणि तुम्हाला तो ब्लाऊज शिकायचा आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला हे ब्लाऊज याप्रमाणे उलटं टाकायचं आहे. असं हे उलटं टाकायचं आणि माप कसं घ्यायचं ते पाहूया. तर तुम्हाला माप पाहू शकता, इथं हे शोल्डर आहे, इथून आपण हे शोल्डर जोडलेलं आहे. तर हे आपण ह्याप्रमाणे टेप ठेवायचा, इथं असा टेप ठेवायचा आणि याप्रमाणे आपल्याला तर आपल्याला ही उंची याप्रमाणे घ्यायची आहे. उंची आहे पावणे पंधरा. तर तुम्हाला प्रत्येक कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो त्यानुसार तुम्हाला एक इंच वाढून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, पहिली गोष्ट हे लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला एक इंच कोणतंही ब्लाऊज असो, कोणत्याही मापाचं असो, किती छोटा असो मोठा असो, तुम्हाला एक इंच तुम्हाला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. पावणे पंधरा आहे, पावणे सोळा ठेवायचा आहे. ही झाली पहिली स्टेप. हे झालं उंचीमधलं. आता आपण छातीमधलं मोजूया. आता तुम्हाला कोणताही एक पार्ट घ्या आणि तुम्हाला असं इथं टेप ठेवायचं आहे आणि या टेपनुसार तुम्हाला हे असं मोजायचं आहे. तर तुम्हाला आता आपली छाती आलेली आहे साडे दहा इंच. इथंसुद्धा तुम्हाला एक ते दीड इंच, दीड तुम्ही नवीन असाल तर दीड इंच तुम्हाला वाढवून ठेवायचं आहे. जर तुम्हाला अगोदरपासून येत असेल तर एक इंच ठेवू शकता, कारण गळ्यामध्ये आपल्याला मार्जिन मिळते. जर जर तुमचा गळा मोठा असेल तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये अजून जास्त मार्जिन मिळते. त्यासाठी तुम्ही एक इंच एक्स्ट्रा ठेवायचं छातीमध्ये. ह्या गोष्टी पक्क्या दोन गोष्टी आपल्याला माइंडसेट करायचं आहे की छातीमध्ये एक इंच, उंचीमध्ये एक इंच. आता हे झालं.
आता आलं आपलं दोन गोष्टी, ब्लाऊजच्या महत्त्वाच्या दोन गोष्टी आपण समजून घेतल्या. आता आपल्याला सर्वात प्रथम गळा मोजायचा आहे. काय करायचं आहे? गळा मोजायचा. तर गळा कसा मोजायचा पाहू शकता. आता गळा मोजताना आता हा टेप असा सरळ ठेवायचा आणि तुम्ही एखादं म्हणजे चॉक घेऊ शकता आणि चॉकने ही अशी रेष ओढायची आणि त्या ज्या रेषेपर्यंत तुमचा अंक आहे तिथपर्यंत तुमचा गळा झाला. तर हा समोरचा गळा आहे सात इंच, म्हणजे ही रेष आली आहे सातवर, तर समोरचा गळा आपला सात इंच घ्यायचा. असा गोल आकार करून घ्यायचा आहे गळ्याचा. आता ही पण तुम्हाला समजलंच असेल, इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे की हे आपलं गळा झाला. आता आपण मोजणार आहोत मोंढा. सुरुवातीला शोल्डर टाका, ते पण सांगते कसं. सुरुवात शोल्डरपासून करा म्हणजे समजेल की बॉक्स आपला तयार होतो. आता हे आता आपण हे इथून रेष ओढणार आहोत. आता ही रेष आपण किती आलेली आहे पाचवरून, साडेपाचवरून, तर आपला मोंढा झाला साडेपाच. असा गोल आकार करून घ्यायचा, असा करायचा नाही, मोंढा वाढतो. हे असा गोल आकार करून घ्यायचा आणि मोंढा टाकून द्यायचा, म्हणजे आपला मोंढा झाला साडेपाच इंच. आता सुरुवात करा शोल्डरपासून. आता आता हे आपलं शोल्डर आहे दोन इंच, किती आहे दोन इंच, आणि आपल्याला एक इंच एक्स्ट्रा ठेवायचं. कोणतंही ब्लाऊज असो, कोणतंही ब्लाऊज असो, तुम्ही शोल्डर मोजायचं आणि त्यामध्ये एक इंच ॲड करायचं आणि सव्वा दोन इंच तुम्हाला गळा रुंदी ठेवायची आहे. किती? सव्वा दोन इंच गळा रुंदी ठेवायची आहे. सर्वात गळा आणि मोंढा मोजण्याच्या अगोदर आपल्याला काय मोजायचं आहे? गळा आणि शोल्डर. आता आपल्याला मापं कसे टाकायचे आपण पाहूया. सुरुवात करूया मापापासून, पाहू शकता आपण. तर आता ही उंची आहे. आता उंचीमध्ये आपल्याला नेहमी आलेल्या उंचीमध्ये आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे आणि गळा शोल्डर आपल्याला पाच इंच ठेवायचा आहे. सुरुवात आपण शोल्डरपासून करायची आहे. मी ब्लाऊजमध्ये गळ्यापासून दाखवली होती, पण ब्लाऊज म्हणजे शोल्डरपासून सुरुवात करायची आणि पहिली उंची, शोल्डर, गळा, छाती आणि नंतर मोंढा, हे माप आपल्याला हे परफेक्ट असे टाकायचे आहेत. म्हणजे बॉ बॉक्स करून तयार करून घ्यायचे आहेत बॉक्स आणि याप्रमाणे आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला मोंढा, गळा, छाती परफेक्ट येतं आणि आपल्याला समजतं की आपण मापं कसे घेतलेत. आता हे आपले बॉक्स तयार झालेला आहे. आता आपण समोरचा गळा साडेपाच इंच ठेवणार आहोत. तुम्हाला तर मी दाखवलेलंच आहे गळा उंची कशी घ्यायची आहे हे. तर साडेपाच आपल्याला गळा ठेवायचा आहे. खोली सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी ठेवायची आहे आणि याप्रमाणे आपल्याला मागच्या खड्ड्याचं माप टाकायचं आहे परफेक्ट असं.
आता आपल्याला अर्धा इंच ठेवायचा आहे. कटोरी नेहमीसाठी आपल्याला अडीच आणि तीन आपल्याला परफेक्ट ठेवून द्यायचे आहे आणि याप्रमाणे आकार द्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे. मापं पण सगळ्याला समजतील असेच आहे. आपली कटोरी आहे सव्वा सहा इंच आपण ठेवणार आहोत. करेक्ट सव्वा सहाला आपण मार्किंग केलेली आहे आणि गळ्यापासून आपल्याला एक इंच आपण वर गेलेला आहे. म्हणजे आता हे मापं आहेत, आपण पाहू शकता मापं सगळे टाकलेले आहेत. साडेपाच इंच खोली गळा आहे, शोल्डर आपलं पावणे तीन आहे, कटोरी सहा सव्वा सहा आहे आणि उंची आपली पंधरा आहे. तर याप्रमाणे आणि ही आपली एक इंच मार्जिन आहे, मोंढा आपला साडेपाच आहे. परफेक्ट अशी ही कटिंग आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण मापं कसे घ्यायचे. उंची, शोल्डर, गळा, शोल्डर, छाती याप्रमाणे आणि मोंढा याप्रमाणे मापं टाकलेले आहेत आपण परफेक्ट असे. आता आपण हे उलटं करून टाकलेलं आहे आणि ह्याला प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आकार जो आहे तो उमटतो की, कारण ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग असल्यामुळं हे आपल्याला खूप सोप्या पद्धतीने टाकता येतं. आता आपला हे समोरचा फ्रंट तयार झाला. आता आपण हे कट करून घेऊया. हे असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आता आपल्याला का कटोरीचं माप टाकून घ्यायचं आहे. आता हे उलटं आहे. आता आपण कटोरीचा आकार आखून घ्यायचा डार्कमध्ये, म्हणजे आपल्याला ही कटोरी आखून घ्यायची आहे. तर याप्रमाणे आपण हे कटोरी आखून घेतलेली आहे आणि जशी आपण पेपरची कटोरी टाकतो त्याचप्रमाणे तुम्हाला ही कटोरी टाकायची आहे. म्हणजे तुम्हाला पेपर टाकायची म्हणजे कट करायची गरज नाही. याप्रमाणे अगदी क्रॉसमध्ये परफेक्ट असं हे क्रॉसमध्ये असं हे प्रेस करून घ्यायचं. आता आपली मेन कटोरी आपली उमटलेली आहे आणि त्याला आपण डार्क करून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल की आपली कटोरी मेन कटोरी एवढी आलेली आहे, सव्वा सहा इंच. आता आपण या ठिकाणी दीड इंच, या ठिकाणी दीड इंच आणि या ठिकाणी दीड इंच असे आपण मापं टाकलेले आहे. तुमचं कोणतंही माप असो, दीड दीड इंच आपल्याला सगळीकडून वाढून घ्यायची. गळ्यापासून फक्त पाव इंच वाढवत वाढवत आपण जिथं खून करून घेतलेली आहे दीड इंचाला तिथपर्यंत आपल्याला मार्किंग टाकायची आहे. याप्रमाणे खूप सोप्या पद्धतीने आपण ही कटोरी ब्लाऊजची कटिंग करत आहोत. अतिशय सोपी आहे आणि तुम्हाला खूप लवकर म्हणजे एकाच महिन्यात शिकायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी ही मी कटिंग कटिंग शिकवत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आता हा फ्रंट कमी कटोरी आपली कमी जास्ती होऊ नये त्यासाठी आपण हा फ्रंट ठेवूनच आपण कटोरी कट करायची, म्हणजे आपल्या कटोरी कमी पडत नाही. तर पाहू शकला आप-, आपली कटोरी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण ही बाही बाही रुंदी घेणार आहोत साडेनऊ इंच आणि बाही लांबी आहे आपली पाच इंच इंच आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि साडेतीन इंचाचा हा उतार आहे. हा जो उतार आहे तो साडेतीन इंचाचा आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजला पाठीमागून अजिबात घोळ वगैरे येत नाही, त्यासाठी आपण साडेतीन ठेवायचं आहे आणि हे परफेक्ट असा आकार देऊन कट करून घ्यायची. ही झाली आपली बाही कटिंग परफेक्ट अशी. उंची आपली पाच आहे, आपण सहा ठेवलेला आहे, एक इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे. अशी ही आपली परफेक्ट ही ब्लाऊजची कटिंग झाली. व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्याला एकाच महिन्यात ब्लाऊज शिकायचा आहे हे मनात ठरवून ठेवा.